दादा, वाढदिवस आहे, एरवी सर्वजण एन्जॉय करतात, मात्र तुम्ही आज मतदारसंघामध्ये अ, फिरतायत, लोकसभा मतदारसंघामध्ये अनेकांच्या समस्या जाणून घेत आहेत, रेणुका देवीला सुद्धा साकडं घातलंय, काय नेमकं साकडं घातलंय?
आज वाढदिवसाच्या निमित्तानं मी रेणुका देवीला, या चिखलीच्या आमच्या जिल्ह्याच्या शक्तिपीठाला साकडं घातलं की जिल्ह्यातील जे शेतकरी शेतमजूर आज त्रस्त आहेत, शेतकऱ्याच्या सोयाबीनला कापसाला भाव मिळाला पाहिजे आणि या जिल्ह्याचा मागासलेपणाचा कलंक जर पुसायचा असेल तर इथल्या जिल-, या जिल्ह्यामध्ये परिवर्तन झालं पाहिजे, अशा पद्धतीची साकडं मी रेणुका देवीकडे आज घातलेलं आहे.
लग्न समारंभ असो वा असो वाढदिवसाची पार्टी व इतरही शुभ कार्यासाठी बुलढाणा शहरापासून अवघ्या एक किलोमीटरच्या अंतरावर निवांत हॉलिडेज आपल्यासाठी सज्ज झाला आहे. आठशे लोकांची बैठक व्यवस्था असलेला प्रशस्त हॉल आणि यामध्ये अत्याधुनिक अशी करण्यात आलेली रोषणाई निश्चितच मनमोहून टाकणारी आहे. सत्तर बाय सत्तरचा हॉल आणि त्यासमोरच लागून असलेली सतरा बाय सत्तावीसची प्रशस्त अशी गॅलरी. प्रशस्त अशा इमारतीमध्ये दहा बाय पंधरा व दहा बाय वीसच्या अशा ए सी लक्झरी रूम्स, निसर्गरम्य वातावरणात दोन ते अडीच हजार लोकांसाठी पुरेल असा ग्रीन लॉन. अजिंठा रोडवरील निवांत हॉलिडेजला एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क संतोष पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस एकावन्न एकावन्न पस्तीसवर संपर्क करा.